Ulhasnagar महानगरपालिका आणि the unique academy यांच्या माध्यमातून ulhasnagar महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका येथे U P S C आणि M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. हे मार्गदर्शन अत्यंत मोफत होतं. सोबतच या दोन्ही माध्यमांतून महानगरपालिका आणि the unique academy यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर एम पी एस सीमध्ये जे मुलं, जे विद्यार्थी पास झाले होती, पास झाले आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या पदावर ते रुजू झालेत, अशा सगळ्यांचा सन्मान आणि सत्कार ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख आणि अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या माध्यमातून करण्यात आला. ulhasnagar महानगरपालिका आणि the unique academy यांच्या संयुक्त विद्यमाने सदर मुलांचा, विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता. यामध्ये सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकामध्ये जे ज्यांनी शिक्षण घेतले, ज्यांनी तिथे प-, परीक्षा पास करण्यासाठी अभ्यास केला, त्यांचा देखील तिथे सत्कार करण्यात आलेला आहे. सोबतच महत्त्वाची बाब ही होती की यामध्ये दोन भाऊ बहीण आहेत देखील आहेत की ज्यांनी, अ, परीक्षा, अ, पास केलेली आहे, ज्यामध्ये मयूर रसाळ आणि, अ, राधिका रसाळ. राधिका रसाळ ह्या उपशिक्षण adhikari या पदावर गेलेल्या आहेत आणि मयूर रसाळ हे डी वाय एस पी या पदावर गेलेले आहेत.
एक चार पाच दिवसापूर्वी म्हणजे चौदा एप्रिलच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि त्या दिवशी याच ठिकाणी एक आपण कार्यक्रम घेतलेला होता आणि त्यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विविध पुस्तकं लिहिलेले होते त्यांचं डिस्ट्रीब्युशन आपण या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना केलेलं होतं. आणि त्यामध्ये आपला उद्देश हाच होता की जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याचं वाचन करावं आणि ज्या स्पर्धा परीक्षा असतात, M P S C, M P S C असेल, U P S C असेल, बँकिंग असेल किंवा इतर अनेक ज्या स्पर्धा परीक्षा असतात रेल्वेच्या वगैरे, त्यामध्ये त्यांना लाभ व्हावा या उद्देशानं आपण तो कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला होता. आणि त्या दिवशी मी आपल्याला एक सांगितलं होतं की विविध परीक्षामध्ये जे विद्यार्थी पास होऊन येतात आणि म्हणजे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं त्यांनी कामगिरी केलेली असते, तर अशा काही विद्यार्थ्यांना, अशा काही कॅन्डिडेट्सना आपण या आपण या हॉलमध्ये पुन्हा बोलवू आणि त्यांचं मार्गदर्शन आपण आपल्यासाठी ठेवू, अशा प्रकारचं आम्ही त्या दिवशी आपल्याला आश्वासन दिलेलं होतं. आणि एक चार पाच दिवसामध्येच आपल्याला ही संधी आली. म्हणजे मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ही संधी चालू होईल. त्यामुळं आज मी खरोखर फार आनंदी आहे की आपले जे विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी पास झालेले आहे ते आज या ठिकाणी आलेले आहे. आपल्याला त्यांचा सत्कार करण्याची संधी मिळालेली आहे किंवा ती संधी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांचं आज आपल्याला जे आपल्यासारखे जे अस्पायरिंग कॅन्डिडेट्स आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी लाभणार आहे. खरं म्हणजे मी फार जास्त काही बोलणार नाही, कारण मला एका महत्वाच्या मीटिंगसाठी ठाण्याला जायचं आहे आणि ऍक्च्युली माझी इच्छा होती की मी ते जे सगळे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचं सुद्धा थोडंसं जे काही ते आपल्याला मार्गदर्शन करतील, मलाही ऐकायची इच्छा होती. कारण आम्ही ज्यावेळेला एम पी एस सी दिलेली होती, it was in nineteen ninety two, ब्याण्णव त्र्याण्णव आपण दिलेलं होतं. त्याच्यानंतर त्याचा पॅटर्न बराचसा बदललेला आहे, सिलेबस बदललेला आहे, अनेक त्याच्यामध्ये परिवर्तन आलेले आहे. त्यामुळं मी ज्यावेळेला एम पी एस सी दिलेली होती त्या त्या पद्धतीने मी आज बोलण्यावरती मला वाटतं काही लॉजिक नाही. हे जे सगळे विद्यार्थी आहेत ते आता अलीकडं पास झाले, ह्याच वर्षी पास झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा सिलेबस काय असणार आहे, पॅटर्न कसा असणार आहे, प्रिलिम मध्ये काय विषय असणार आहे, मेन मध्ये काय असणार आहे, इंटरव्ह्यू कशा प्रकारची होती, या अनेक ज्या बाबी.